साताऱ्यातील पारंगी चौकात सध्या एक हातगाडी असून त्या हातगाडीवरच आपला सगळा संसार नव्हे तर जणू काही उभं आयुष्यच ठेवलेलं आहे. ती महिला गटई कामगार असून वय जवळ 70च्या आसपास आहे. खरं तर हे ठिकाण बघितलं की कोणाच्याही हृदयाला पीळ पडावा अशी अवस्था आहे. आपण या मावशी जाणून मावशींच्या त्या हातगाडीची आणि राहत असलेल्या ठिकाणाची अवस्था मी बघत असतानाच तिथं एक गिरायक आलं. मावशीने त्या कामाचे मूल्य फक्त 10 रुपये सांगितले. खरं तर 10 रुपये म्हणजे अगदी कमी पैसे, पण मावशीच्या पोटाला असं किती लागतं म्हणून मावशीने कदाचित एवढी कमी रक्कम सांगितली असावी. मावशीने धागा आणि काट्याची आरी घेऊन अगदी दिलिया चप्पल शिवायला सुरू केली. हा या हमरस्त्यावरून गाड्या येतात जातात, लोक येतात जातात, माणसं आपल्याच गतीनं धावत राहतात, पण या मावशीकडे बघायला कोणाला फारसा वेळ नसावा ना कोणी तिची चौकशी करत. कधीतरी काही बायका येतात आणि मावशीशी बोलत राहतात. मावशीला तेवढाच आधार वाटतो. मावशीच्या जवळच्या नातेवाईकांनी मावशीला सोडलं, पण मावशीनं लोकांची चप्पल सांधणं नाही सोडलं. चप्पल सांधता सांधता मावशीनं काही माणसं जोडली आहेत. ती माणसंच मावशीच्या वेळेला धावून येतात. कोणी काय देतं, कोणी काय देतं, पण जवळच्या माणसांनी मात्र तिच्याकडे पाठ फिरवली आहे. अगदी कायमची पाठ फिरवली म्हटलं तरी हरकत नाही. तुम्ही या ठिकाणची बकाल अवस्था बघू शकता. मावशी याच कोपऱ्यात कशी बशी आंघोळ उरकते आणि या हातगाडीतच झोपून जाते. म्हणजे मावशीचं खरं हे जिणं हातगाडीवरचंच आयुष्य झाले असं म्हणता येईल. खरं तर हे म्हणतानासुद्धा मला वाईट वाटतं, पण वस्तुस्थिती अशी आहे की जे शब्द आहेत ते बोलल्याशिवाय काही पर्याय उरतच नाही. त्याला आपण तरी काय करायचं?
माझं नाव इटाबाई भोसले, परमेश्वर भोसले. इटाबाई परमेश्वर भोसले. माझं वय आहे 70.
मग पुढचं काय मला येत नाही. राहतो आम्ही हिथंच, राहणं माणं हिथंच. कधी आलो होतो कोणाला माहिती, तेव्हा मला कळत बी नव्हतं. तवा आलोय इकडं. हो, तवा आलोय इकडं. तवापासनं हिथं, तवापासनं हिथंच. सदर बाजारात झोपडपट्टीत राहत होतो आम्ही. तिथं आता पोरगा राहता, आम्हाला काही सारा देत नाही आणि आमच्याकडे कोणी येत नाही आणि आम्हाला कोण बघत बी नाही. मग आम्हाला का करायचंय पोरं बाळा असून? म्हातारं वारलं तर त्याच्या माहितीला कोण आलं नाही. शेवटी मुन्सिपाल्टीनं नेलं. काय असून करायचं आहे का? माझी मी आपल्या जसे काम होईल अशी आपली माझी मी करून खाते. इथं मी चूल पेटवती, करून खाते आपला भात बीत काय बी करून खाते. मग काय करायचं, इलाज नाही. पाण्याची बोंबा बोंब आहे, पाणी मला विकत घ्यायला लागतंय. हागाय मुतायला टँडवर जायला लागतंय. एकतर चालाई येत नाही, उठाई येत नाही, बसाई येत नाही. औषधं होती चालू, ती बी बंद झाली. पैसा तर नाही तर आणायचा कशानं? म्हणून मी औषधं सुद्धा बंद केली. धंदा होत नाही दिवस दिवस. काल तर 10 रुपयाची भवानी झाली फक्त. मग त्याच्यात कसं औषध पाणी आणाय आणि कसं पोटाला खायचं? माझी एवढीच इच्छा आहे की मला बाबा चांगलं राहू द्या, एवढीच माझी इच्छा आहे. मला दुसऱ्याचं कोणाचं काही नको. म्हाताऱ्याने किती नेलं तसं मी नेणार आहे. काय करू सांगा? जेवढं माझ्याकडं होतं तेवढं मी सांगून मोकळी झाली. कोण नाही मला, आपला आया बायाच्या साड्या बिड्या आणून देते, त्याच्यावर माझं चाललंय या. कोण शिळ्या भाकरी आणून देतय, कोण कालवण आणून देतय. आता बघा, मगाशी एका बाईनं वडापाव आणून दिला, ते अर्धाच फक्त खाल्ला. खाऊ बी वाटत नाही, काय नाही. आजारी सारखे आजारी काय करणार? कोण बघत नाही, कोण काय नाही. मग काय करायचंय मला? कोण असून नसून, आज पोर असून तरी काय फायदा?
कोण कुणाचं नसतंय. चांगला मला अनुभव आला. कोण कुणाचं नसतंय. पोरगा असतंय पण दारू पिऊन फुल असतंय. काय करायचं त्याला? जे आपलं 10-5 रुपये कमावती त्याच्यावर चाललंय माझं. त्याच्यावर चाललंय माझं. काय करणार मी? एकटी बाई पडली. कामाला जावं तर आपल्याला काय काम होणार आहे का? नाही होणार. काम होणार नाही, काय नाही. कुठं नाही, मी इथंच असते. जरा बाई कोण मी दिसना की बायका विचारते, कुठे गेल्याला, कुठं जाते या मरायला? मी इथंच आहे. अन जाऊन तर काय उपयोग आहे माझा? कुठं जाऊ, कुठं जाणार मी? दुकान सोडून तेवढ्या हागाय मुताय मला जावं लागतंय की.
मुलं किती आहेत?
एकच आहे.
मुलगी?
नाही.
जवळ तर कोण कोणी पाहुणं भेटायला का?
कोण नाही, कोण नाही, कुत्र नाही येत माझ्याकडे, कोण नाही येत.
किती वर्ष झाली येत नाही?
आता त्याला 12-13 वर्ष झाली, कोण नाही येत.
बहीण एखादी, भाऊ?
कोण नाही येत. ते जरा मोठी आहे ती, आपण बारीक आहे. आम्हाला गरीबाला दिलंय भीक मागायला, मग ती मोठी माणसं ती कशाला येते ती आपल्याकडे?
भाऊ कोणत्या गावात राहतो?
तो बी पंढरपुरातच आहे.
बहीण?
बहीण कुठं राहते ती काय मला माहित नाही.
भावाचं नाव काय?
विसरले मी सगळं.
पावसा पाण्यात कुठं झोपता?
मी वरच खोक्यात.
झोपायची जागा पुरती का तेवढी?
नाही ना.
मग कसं झोपायचं?
झोपायचं तसंच, मग काय करायचं?
पावसात जर समजा स्वयंपाक नाही करायला तर काय करता?
काहीतरी मागून खायचं.
कारण खाली सगळं ओलं दिसतंय.
हो.
पाऊस पडायला तर सरपण नसणार.
हो.
चूल पेटणार नाही.
नाही हो.
समजा नाहीच काय मिळलं तर?
गप बसायचं, कुणाला मागायचं?
उपाशी झोपायचं.
मग काय करायचं?
वाईट नाही का वाटत उपाशी झोपल्यावर?
मस्त वाईट वाटतंय, तर करायचं काय?
देव करो आणि अशी वेळ कोणावर न येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरं तर ही मुलाखत नाही, तर ही एका मातेची, खरं तर एका मातेची नाही, तर ही आजकाल सर्रास होऊ लागलेली व्यथा आहे. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवीन नवीन घडामोडी संस्कृती पाहत राहा. लक्षात ठेवा, SN news.